Nashik road Maldhakka रोडवरील मनपा सिटी लिंक बस डेपोमध्ये बसच्या धडकेत एका शाळकरी मुलीचा जागीच मृ- दुर्दैवी मृत्यू झाल्याची घटना दिनांक दहा जुलै रोजी दुपारी दीड वाजता घडली आहे. बस डेपोच्या आवारात जिजाबाई गवई यांची शहाजी टपरी असून त्यांची नात सान्वी सागर गवई, वयवर्ष पाच, राहणार नाशिक रोड, ही तिच्या आजोबांसोबत शाळेतून चहा टपरीवर जात असताना सिटी लिंक बस चालकाने भरधाव वेगाने तिला धडक दिली. या अपघातात तिच्या डोक्यावरून बसचे चाक गेल्याने तिचा जागेवर मृत्यू झाला, तर तिच्या आजोबांना किरकोळ दुखापत झाल्याने त्यांना बिटको हॉस्पिटल येथे औषध उपचारासाठी दाखल केले आहे. बस चालक हा मद्यधुंद अवस्थेत बस चालवत असल्याचे स्थानिक नागरिकांकडून सांगण्यात आले आहे. सदर घटना परिसरात कळताच स्थानिक नागरिकांनी घटनास्थळी मोठी गर्दी केली. नाशिक रोड पोलीस ठाण्याचे अधिकारी व कर्मचारी यांनी घटनास्थळी येऊन मृतदेह ताब्यात घेतला. या घटनेत परिसरात हळहळ व्यक्त केली जात आहे. Lokshastra Newsसाठी बंटी आढाव, नाशिक रोड.